येऊर हे निसर्गरम्य ठिकाण आहे. ठाण्याला हे वरदान आहे, ते सांभाळणं आवश्यक आहे. परंतु येऊरमधील 75 एकर जमिनी ताब्यात घेण्यात आल्या आहेत. येऊरमध्ये आदिवासींचा हक्क आहे, परंतु त्यांना मारून त्यांच्या जमिनी कब्जात घेतल्या जात आहेत. आता येथे राजमहल उभे राहत आहेत. वन विभाग, महापालिका काय करत आहे असा गंभीर सवाल राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केलाय. आव्हाड यांनी येऊरमध्ये जाऊन एका मोठ्या बांधकामाची देखील पाहणी केली. ठाण्यातील एक बांधकाम व्यावसायिक येथे बंगला बांधत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात येऊर वन परिक्षेत्र आहे. या भागात जैवविविधता आहे, परंतु गेल्या काही वर्षामध्ये या भागात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीररित्या ढाबे, हॉटेल उभे राहिलेत. काही राजकीय पक्षांच्या नेत्यांनी येथे बंगले देखील उभे केलेत. येऊरच्या जंगलात मध्यरात्री होणाऱ्या पार्ट्यांचाही मुद्दा ऐरणीवर आला होता. येथे मद्याच्या पार्ट्या देखील केल्या जातात, परंतु प्रशासनाकडून कारवाई होत नसल्यानं अनेकदा आदिवासी आणि पर्यावरणवादी कार्यकर्त्यांनी आंदोलनं देखील केली आहेत. त्यामुळं येऊरच्या जंगलातील राजाश्रयाचा मुद्दा ऐरणीवर आला होता. काल आमदार जितेंद्र आव्हाड यांनी थेट येऊरच्या जंगलात अनधिकृत बांधकामांची पाहणी करून प्रशासनावर टीका केली आहे. येऊरचं निसर्ग सौंदर्य नष्ट होत आहे. सुमारे 75 एकर वनजमीन खाजगी लोकांनी ताब्यात घेतल्यात. काही ठिकाणी आदिवासी राहत असताना त्यांना मारून त्यांच्या जमिनींचा ताबा घेण्यात आलाय. वनजमिनीवर आता राजमहल उभे राहायला लागलेत. कायदा मानायचा नाही ही कोणती पद्धत आहे? ठाणे महापालिका गरिबांची बांधकामं तोडत आहे, परंतु मग हे त्यांना दिसत नाही का, असा सवालही आव्हाड यांनी महापालिकेवर उपस्थित केलाय. येऊरमध्ये निर्मल सोळंकी नावाचा व्यक्ती गुंड घेऊन येतो आणि आदिवासींना बाहेर काढून जमिनींचा कब्जा घेतो, असाही त्यांनी आरोप केलाय. पूर्वी येऊरच्या रस्त्यावर बिबटे फिरायचे, आता बिबटे दिसत नाहीत. येथे लॉन्स उभारण्यात आले आहेत, तेथे विवाहासाठी परवानगी कशी दिली जाते असंही आव्हाड यांनी विचारलं. जमिनी संदर्भाच्या तक्रारी पोलिसांकडे जातात, परंतु तक्रारी घेतल्या जात नाहीत. ठाण्यातील एक मोठा विकासक या ठिकाणी बंगला बांधत असल्याचा आरोपही आव्हाड यांनी केलाय.
इथल्या खाजगी लोकांनी ताब्यात घेतल्या आहेत. काही ठिकाणी आदिवासींच्या जमिनी, आदिवासी राहत असताना त्यांना मारून बाहेर काढून त्यांच्या जमिनीचा ताबा घेतला. ह्याची तक्रार झाली पोलिसांकडे, पोलिसांनी तक्रार घेतली नाही. शेवटी शेड्यूल ट्राईब कमिशनकडे तक्रार झाली केंद्राच्या, आणि केंद्राने आता पत्र पाठवून ह्याची दखल घेतलेली आहे. आता वनजमिनीवरती ताबा घेऊन त्याच्यावरती बंगला बांधण्याचं काम चालू आहे.
आता एक एक बंगला साधारण 1000 स्क्वेअर फीट, 1500 स्क्वेअर फीट, 2000 square फीटपर्यंत ठीक आहे. राजमहाल उभे राहायला लागले तर मग कशाला काय अर्थ आहे? आमचं पहिल्यापासून हे आहे की येऊरचं निसर्ग सौंदर्य नष्ट होऊ देऊ नका. झाडं लावा, प्रचंड मोठी मोठी झाडं येऊ द्या, हिरवळ होऊ द्या. पण ही कुठली पद्धत आहे? कायदा मानायचाच नाही, हे बरोबर नाही. आणि मग माझा प्रश्न आहे, ठाणे महापालिका गरिबांची बांधकामं, ही बिल्डिंग तोड रे, ती बिल्डिंग तोड रे, मग हे काय? हे दिसत नाही ना. आणि बांधणाऱ्यालाही थोडीशी तरी जनाची नाही मनाची असावी की बाबा छोटं बांधूया, बांधा, छोटं बांधा ना. आपल्याला राहण्यापुरतं 2-3 बेडरूमचं घर बांधलं ठीक आहे. तुम्हाला रेस्ट हाऊस बांधायचं का, हॉटेल बांधायचं का?
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
घोडबंदर येथील पातलीपाडा पुलावर काल मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास एका ट्रकचा भीषण अपघात झाल्याची घटना उघडकीस आली. या अपघातामध्ये ट्रक चालक विनोद आणि सहाय्यक रहीम पठाण या दोघांचाही मृत्यू झालाय. या अपघातामुळे पातलीपाडा पुलावरील दोन्ही वाहनांची वाहतूक सुमारे 3 तास बंद करण्यात आली होती. ही वाहतूक सेवा रस्त्यावरून धीम्या गतीनं सुरू होती. ट्रक चालक विनोद आणि सहाय्यक रहीम पठाण हे दोघे उत्तर प्रदेशचे रहिवासी होते. हे दोघेही मंगळवारी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास ट्रकमध्ये सुमारे 8 टन लोखंडी पाईप आणि रॉड घेऊन नवी मुंबईहून गुजरातच्या दिशेनं वाहतूक करत होते. त्यांचा ट्रक घोडबंदर येथील पातलीपाडा पुलावर येताच ट्रक चालक विनोद याचं वाहनावरील नियंत्रण सुटलं. त्यामुळे ट्रक थेट रस्त्यावरील दुभाजकात असलेल्या स्ट्रीट लाईट पोलवर आदळला. या अपघातात ट्रकमध्ये असलेले सुमारे 8 टन लोखंडी पाईप आणि रॉड रस्त्यावर विखुरले. तर ट्रक चालक विनोद आणि सहाय्यक रहीम पठाण हे दोघेही जखमी अवस्थेत वाहनात अडकले होते.
या अपघाताची माहिती मिळताच ठाणे आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अधिकारी, कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान आणि ठाणे शहर वाहतूक पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांनी विनोद आणि सहाय्यक रहीम पठाण या दोघांना वाहनातून बाहेर काढण्यात आलं. तात्काळ रुग्णवाहिकेतून त्यांना ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी या दोघांनाही मृत घोषित केलं. या अपघातानंतर घटनास्थळी 2 हायड्रा मशीन, अग्निशमन दलाची फायर आणि रेस्क्यू वाहनं, पोलीस कर्मचारी आणि खासगी रुग्णवाहिका दाखल झाल्या होत्या. रस्त्यावर विखुरलेले लोखंडी पाईप आणि रॉड हायड्राच्या साहाय्यानं एका बाजूला करण्यात आले. या अपघातामुळे पातलीपाडा पुलावरील दोन्ही वाहनांची वाहतूक सुमारे 3 तास बंद ठेवावी लागली होती. या कालावधीत वाहतूक सेवा रस्त्यावरून धीम्या गतीनं सुरू होती. अपघातग्रस्त ट्रक सुमारे 3 तासांच्या प्रयत्नानंतर रस्त्याच्या बाजूला हलवण्यात आला. ट्रक हलवल्यानंतर घोडबंदर रोड पुन्हा वाहतुकीसाठी पूर्णपणे मोकळा करण्यात आल्याची माहिती ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. या अपघातामुळे ट्रकमधून रस्त्यावर तेल सांडल्यानं घसरट परिस्थिती निर्माण झाली होती. ही परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापनच्या कर्मचाऱ्यांनी होज पाईपद्वारे पाणी मारून रस्ता स्वच्छ केला. सध्या रस्ता वाहतुकीसाठी पूर्णतः खुला करण्यात आला आहे. ठाणे जिल्हा जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामीण पाणी पुरवठ्याचं काम करणाऱ्या कंत्राटदारांनी आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शनं केली. जलजीवन मिशन अंतर्गत ठाणे जिल्ह्यात सध्या 720 नळपाणी पुरवठा योजनांची कामं सुरू आहेत. तथापि या कामांना गेल्या 15 महिन्यांपासून निधी न आल्यानं कंत्राटदारांच्या कामांची देयकं 15 महिन्यांपासून प्रलंबित असल्यामुळे कंत्राटदार आर्थिक अडचणीत आले असून त्यांच्यावर अवलंबून असणारे घटक मजूर, साहित्य पुरवठादार, यंत्रभांडी यांचीही देणी देता येत नसल्यानं योजनांची पुढील कामं करण्याची कंत्राटदारांची मानसिकता राहिली नाही. शिवाय अनेक अडचणींचा कंत्राटदारांना सामना करावा लागत असून उपासमारीची वेळ आली आहे. यामुळे कंत्राटदारांच्या या हालाखीविरुद्ध शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज महाराष्ट्र राज्य कंत्राटी महासंघाच्या माध्यमातून कंत्राटदारांनी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शनं केली. कंत्राटदार आणि पाणीपुरवठा विभाग यांच्यात समन्वय राहण्यासाठी कंत्राटदारांचे 2 ते 3 प्रतिनिधी आणि पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी यांची समिती स्थापन करण्यात यावी आणि त्यांचे प्रमुख म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी असावेत. तसंच या समितीची दर 15 ते 30 दिवसांनी या कामांबाबत बैठक घेऊन कंत्राटदारांना कामात येणाऱ्या अडचणींबाबत आढावा घेऊन त्या सोडवण्यात याव्यात. तसंच निधी त्वरित उपलब्ध करून देऊन कंत्राटदारांची देयकं त्वरित देण्यात यावीत अशी मागणी यावेळी विभागीय अध्यक्ष मंगेश आवळे यांनी केली.
आजचं आंदोलन जे आहे साधारणतः पूर्ण महाराष्ट्रामध्ये 90,000 कोटीची देयकांची थकबाकी पूर्ण ह्या राज्य सरकारकडे बाकी आहे, परंतु अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचं नियोजन त्याच्यावर झालेलं दिसत नाहीये. ठाणे जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशन मार्फत पाणी पुरवठ्याच्या विभागामार्फत आम्ही लोकांनी ही कामं करत आलेलो आहे. मला ह्या शासनाला आवर्जून हे सांगायचं आहे की ह्या राज्यामध्ये खास करून मला माननीय आपले एकनाथजी शिंदे साहेबांना सांगायचं, साहेब तुमच्या ह्या जिल्ह्यामध्ये साधारणतः 740 योजना आहेत. या योजनेच्या पैकी 80 ते 70 ते 80% कामं कंत्राटदारांनी पूर्ण केलेली आहेत, परंतु त्याचं साधं हस्तांतरच होत नाहीये. उलट आम्हाला दंड लावण्यात येतो. मागच्या उन्हाळी अधिवेशनामध्ये केंद्राच्या ह्याच्यामध्ये माननीय निर्मला सीतारामनजी यांनी स्पष्ट सांगितलं होतं की 2028 पर्यंत ह्या कामांना मुदतवाढ दिलेली आहे म्हणून. आता आम्हाला हे समजत नाही की ते सांगतात मुदतवाढ दिली, महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुदतवाढ सरसकट दिलेली आहे आणि ठाणे जिल्हा एकमेव असा जिल्हा आहे की ज्याच्यामध्ये आम्हाला मुदतवाढ मिळत नाही, उलटे आम्हाला दंड लावण्यात येतो. आता शासकीय ज्या काय योजना राबवताना कुठे पीडब्ल्यूडीची अडचण असेल, कुठे वन विभागाची अडचण असेल, कुठे जलसंधारणाची अडचण असेल, कुठे इतर फॉरेस्टची अडचण असेल, यांच्या बाबतीमध्ये ते ज्या वेळेला त्या जागा हस्तांतरित होत नाहीयेत त्याच्या बाबतीत सुद्धा कंत्राटदारच दोषी का? आम्ही का त्याचा दोष स्वीकारायचं? मला हे समजत नाहीये की शासन ह्या नक्की कुठल्या गोष्टी बघतंय. आणि माझ्या आवर्जून शासनाला विनंती आहे, खास करून सीओ आणि कलेक्टर साहेबांना आम्ही जाऊन सांगणार आहे की तुम्ही एक समिती स्थापन करा, त्या समितीमध्ये कंत्राटदारांचे प्रतिनिधी, तुमचे अधिकारी आणि त्याचं अध्यक्षपद माननीय सीओनी घ्यावं की जेणेकरून आमचे जे मुद्दे आहेत ते व्यवस्थितरित्या मार्ग लागू शकतील.
मुंब्रा कौसा येथील कचरा समस्येनं आता उग्र रूप धारण करू लागले आहे. गेल्या 5 दिवसांपासून कचरा उचलला न गेल्यानं संतप्त झालेल्या शानू पठाण यांनी कचऱ्यानं भरलेल्या 5 गाड्या थेट ठाणे महानगरपालिका मुख्यालयाच्या दिशेनं वळवल्या. मात्र पोलिसांनी त्यांना मुंब्रा पोलीस ठाण्यासमोरच अडवून ताब्यात घेतलं. गेल्या काही दिवसांपासून मुंब्र्यात कचऱ्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. डम्पिंग ग्राउंडची व्यवस्था करण्यात ठाणे पालिकेला यश येत नसल्यानं येथील कचराच उचलला जात नसल्याचं निदर्शनास आलं आहे. शहरातील कचरा उचलावा यासाठी अनेक वेळेला संबंधितांना सांगूनही कार्यवाही होत नसल्यानं संतापलेल्या शानू पठाण यांनी नाक्यानाक्यावर कचरा भरून गाड्या ठाणे महानगरपालिकेच्या दिशेनं वळवल्या. या गाड्या ते ठाणे महानगरपालिका मुख्यालयासमोर रिकाम्या करणार होते. कौसा, अमृतनगर, रशीद कंपाऊंड आदी भागातील कचरा त्यांनी मुख्यालयासमोर फेकण्याचा निर्धार केला होता. मात्र मुंब्रा पोलिसांनी गाड्या अडवून त्यांना ताब्यात घेतलं.
भी खेलो, श्वास के साथ भी खेलो. ये देखो, ये लो, ये सामने तुम्हारे. ये बा.
ये कैसा चलेगा? देख सकते हैं हाँ, क्या गंदी बात है. बताया जा रहा है पठान के द्वारा यहाँ पर किस तरह सौतेला व्यवहार किया जा रहा है मुंब्रा के साथ काफी दिनों से. आज
नागरिकाचा स्वाद एक काय कसं होणार बघा.
क्या टॉपिक होणार है?
करोड़ रुपए का फंड आने के बाद भी जो प्रिंसिपल के कर्मचारी है उनको सैलरी नहीं मिल पा रही, पगार नहीं मिल पा रही.
हे बघा.
शानू भाई, मुंब्रा
हे बघा, हे कचरा.
मुंब्रा की सफाई के लिए क्रिस्टल कंपनी को लाया गया था, इसी के लिए क्रिस्टल कंपनी को लाया गया था.
मैं क्या बोलता हूँ, कोई भी कंपनी को लाया जाए, जब तक के डिपार्टमेंट अपना कर्तव्य सही से नहीं निभाएगा, कितनी भी कंपनी को लाओ आप, कितनी भी कंपनी को लाओ, कंपनी का काम है अपना बिल निकालना कर्मचारियों का, लेकिन उसके ऊपर देखरेख करना, उसके ऊपर नजर रखना, एक लोकप्रतिनिधि
ओ गाड़ी बाजूला घ्या ना.
नजर रखता था और दूसरा जो है प्रशासन, प्रशासन क्या नजर रख रहा है किसी का?
तो ऐसे कंपनी को ब्लैक लिस्ट करने के
अरे ब्लैक लिस्टेड करेगा कौन? सरकार काम करेगी ना, महापालिका करेगी, कौन करेगा? कोई नहीं करेगा भाई, कैसा करेगा? आप ये देख लीजिए, यहाँ पे कुछ भी होता है, बेचारे जो सरकार में नहीं है उनको बोलने लगेंगे. सरकार और प्रशासन का काम है ये ब्लैक लिस्ट करना. आज मुंब्रा कौसा की हालत देख लीजिए, इसका जिम्मेदार कौन है?
अभी आपको कहाँ लेके जा रहे हैं? अभी मुंब्रा पुलिस ने आपको क्यों लिया है हिरासत में?
मुंब्रा पुलिस स्टेशन को इसलिए लिया कि हमने पत्र व्यवहार किया था और हमने बताया था कि आज हम कचरा डालने वाले हैं और हमारे मीडिया के माध्यम से भी कई जगह पे चल रहा है और मुझे मालूम है थाने महानगर पालिका के मुख्यालय पे भी पुलिस पहुंच चुकी है, लेकिन ये बार बता के किया गया है, लेटर देके किया गया है. अब की बार जो डाला जाएगा वो बिना बताए डाला जाएगा. अब नहीं बताएंगे हम किसको. अगर ऐसा सोच रहे, हमारे पे पहले गुना दाखिल है इस पे, महापालिका के ऊपर कचरा डालने पे, लेकिन अगर ये सोच रहे कि अगर हम लोग इसके लिए चुप बैठ जाएंगे, ये व्यवस्था को अगर सुधारी नहीं महापालिका ने, तो अब अगर क्रिस्टल कंपनी को तुरंत नोटिस नहीं दी और ये व्यवस्था को नहीं सुधारे तो हम इसको कचरे को महापालिका के अंदर डालेंगे.